श्री स्वामी समर्थ. अठरा प्रभावी तोडगे. सर्व पितृ अमावस्या ही पितरांना प्रसन्न करण्याची शेवटची संधी. अशा प्रकारे मिळवा आशीर्वाद. पितृपक्ष सर्व पितृ अमावस्येला संपत आहे. अशा स्थितीत पितरांना शांत करण्याची ही शेवटची संधी आहे. पितरांचे तर्पण आणि पिंडदान योग्य पद्धतीने केले तर पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळते. अशा परिस्थितीत सर्व पितृ अमावस्येला पितरांची नाराजी दूर करण्याचे उपाय जाणून घेऊया. पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. या काळात पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केल्याने त्यांना समाधान मिळते. सर्व पितृ अमावस्येला ज्या मृत कुटुंबातील सदस्यांची मृत्यू तारीख आपण विसरलो आहोत किंवा ज्यांचा मृत्यू अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्दशी तिथीला झालेला आहे त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पूर्वजांचा निरोपाचा काळही मानला जातो. उपाय एक. सर्व पितृ अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यावर त्यास कुंकवाने लाल रंग देऊ शकता. तसेच दिव्यात थोडे केसर आणि काळे तीळ टाका. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. दोन. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावा. नंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी. त्यानंतर लिंबाचे चार समान भाग करा आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक एक फोड फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल असे सांगितले जाते. तीन. सर्व पितृ अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात पाच लाल फुले आणि पाच दिवे वाहावेत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे. चार. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी किंवा चपाती खायला द्या. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटे बोलू नये, अनैतिक कृत्य करू नये, कारण असे केल्याने पितर नाराज होतात अशी मान्यता आहे.
पाच. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ज्ञान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. त्यानंतर पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्पदोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. सहा. पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी बाभळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यांपासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर राहील. सात. पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्धविधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. आठ. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून गायत्री मंत्राचा जप करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने पूर्वज संतुष्ट होतात. नऊ. पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास मानला जातो, त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. संध्याकाळी तेथे दिवा लावावा. दहा. या दिवशी पितरांना काळ्या तिळाचे पाणी अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अकरा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि सुगंध मिश्रित पाणी अर्पण करावे. या पाण्याने तर्पण केल्याने पितरांची तहान भागते असे मानले जाते. बारा. या दिवशी गाईला हिरवा पालक खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने गायीसह सर्व देवी देवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच पूर्वज प्रसन्न होऊन धन समृद्धीचे आशीर्वाद देतात. तेरा. जर पितृपक्षाच्या पंधरा दिवसात तुम्ही तर्पण करू शकाला नाही तर सर्व पितृ अमावस्येला तर्पण करून तुम्ही तुमच्या पितरांना प्रसन्न करू शकता. चौदा. असे मानले जाते की हे तर्पण केल्याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो.
पंधरा. पितृपक्षात दानाचे खूप महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना दान द्यावे. सोळा. या दिवशी चांदीचे दान करणे उत्तम मानले जाते. पूर्वज यावर समाधानी असतात. सतरा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभ्य नमः मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. अठरा. सर्व पितृ अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावे. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.